Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
गेले तीन ते चार दिवसापासून सातारा जिल्ह्यासह जावली तालुक्यामध्ये सूर्य चांगलाच आग ओकत असल्यामुळे कडक ऊन पडत होते. त्यामुळे जावली तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात उफड वाफ निर्माण झाल्याने नागरिक, शेतकरी चांगलेच हैराण झाले होते. परंतु बुधवारी दुपारी अचानक विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाच्या हलक्या सरी बरसू लागल्याने शेतकरी व नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून आले. तसेच काही ठिकाणी अजूनही ज्वारी काढणी शेतकऱ्यांकडून सुरू आहे. त्यामुळे या अवकाळीचा फटका ज्वारी पिकाला तसेच कडव्याला बसणार असून शेतकऱ्याचे मोठे नुकसान होणार आहे. त्याचप्रमाणे ऊस व फळबागेला या पावसामुळे नवसंजीवनी मिळणार आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.